नाव न सांगता तुमची ओळख करून द्या.
माझं शिक्षण धाराशिवमध्ये छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये झालं 10वीपर्यंत. त्याच्यानंतर श्रीपतराव भोसले हायस्कूलमध्ये 12वी झाली. त्याच्यानंतर माझं BE mechanical Orchid college सोलापूरमध्ये झालं. त्याच्यानंतर मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतो. 2018मध्ये माझं सहाय्यक कक्षाधिकारी ते सिलेक्शन झालं महसूल विभाग. तेव्हापासून मी सहाय्यक कक्षाधिकारी पदावर कार्यरत आहे.
ओके. तुमचा आत्ताचा प्रिफरन्स?
पहिला Dy. Sp आहे, दुसरा DC, तिसरा तहसीलदार.
तुम्ही महसूल विभागात ASO म्हणून आता कार्यरत आहात.
हो.
तुमचा प्रिफरन्स DC नसून Dy. Sp का असं?
DYSP आहे. मला पोलीस प्रशासनात काम करायची आवड आहे त्याच्यामुळे.
ओके. काय कराल पोलीस प्रशासनात जाऊन तुम्ही?
अगोदर मला PSI व्हायचं होतं.
ओके.
गावात क्रेज असते सर पहिलं ह्याची, फौजदाराची. त्याच्याकडे बघून मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं तयारी चालू केली होती.
बरं. Dy. Sp कार्य व कर्तव्य सांगा.
तर कार्य म्हणजे लॉ अँड ऑर्डर त्यांच्याकडे असते त्या विभागाची, उपविभागाची. त्यानंतर <clears throat> SC ST atrocity वगैरे जे केसेस असतात, हाय प्रोफाईल केसेस वगैरे, त्या Dy. Sp स्वतः हँडल करतात. त्यासाठी त्यांना सक्षम प्राधिकारी म्हणून घोषित केलेलं आहे अधिसूचनेद्वारे.
ठीक आहे. तुम्ही Dy. Sp म्हणून कार्यरत आहात आणि तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा तुम्ही जिथं पोलीस स्टेशनमध्ये आहात तर तिथं एक मॉब चालून येतोय, तर अशा परिस्थितीला कसं हाताळाल?
तो मॉब त्याचं कारण अगोदर माहिती करून घेईन सर. त्याच्यानंतर त्यांचे जे लीडर असतील त्यांना सामोपचाराच्या बैठकीसाठी आमंत्रित करेन. त्यांचा जो मुद्दा आहे, तो विषय आहे, तो समजून घेईन. त्या मार्गदर्शनाने तो मुद्दा हाताळण्यात येईल.
मॉब हिंसक झाला तर?
वरिष्ठांच्या आदेशानुसार कार्यवाही करण्यात येईल सर.
ओके. वरिष्ठांच्या आदेशाची वाट बघाल म्हणजे तुम्ही.
येस.
बरं. मराठा आरक्षण द्यावं का?
कायद्याच्या तरतुदीत बसत असेल तर द्यावं सर.
तुमचं काय मत?
काही भागात सर आवश्यकता आहे. काही म्हणजे मराठवाडा वगैरे जो भाग आहे त्याच्यामध्ये काही समाज मागास आहे, मराठा समाज.
ओके. तुमच्या काही Strength सांगा.
मी प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्हली बघतो, ऑप्टिमिस्ट आहे. मला मदत करायला आवडतं लोकांची. आस्थापनेशी का आस्था सध्या आस्थापना कामकाज हाताळतो, त्याच्यामुळे लोकांची मदत करायला आवडतं मला.
अजून काही?
Hardworking sir.
Weakness काय आहेत तुमच्या?
वीकनेस, <clears throat> समोरचा काही बोलला तर लगेच डिस्टर्ब होतो मी. थोडा आळशी आहे.
मग प्रशासनात हे कसं, तुमची वीकनेस तर खूप प्रॉब्लेमॅटिक खूप ठरेल.
आळशी ओव्हरकम होऊ शकतो सर ते.
पहिली पण तुम्हाला कोणी जर बोललं तर तुमच्यावर लगेच इम्पॅक्ट होतो. आता मंत्रालयात काम करताना मग तसा अनुभव आला काही?
आता नाही, आता थोडंफार हे झालेलं आहे सर. अगोदर खूप डिस्टर्ब व्हायचं.
ओके.
सध्याची महाराष्ट्राची राजकीय परिस्थितीवर काय वाटतं तुम्हाला?
सर, ते सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रकरण आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर त्याच्यावरती हे होईल.
तुमचं काय मत आहे? एक इन्फॉर्म सिटीजन म्हणून तुम्हाला काय वाटतं?
ॲब्सोल्यूट स्पेशल मेजॉरिटी ज्याच्याकडे ॲब्सोल्यूट मेजॉरिटी, त्यांचं गव्हर्नमेंट असायला पाहिजे.
मग ते तर आहेच आता सध्या, म्हणजे जे सुरू आहे ते योग्य आहे.
नाही, ॲब्सोल्यूट BJP फ्रंटलाईनला नाही आहे सर.
बरं. तुमची हॉबी?
मला क्रिकेट खेळायला आवडतं सर.
ओके. क्रिकेट टीमचा कॅप्टन कोण आहे सध्या?
ODIमध्ये सर रोहित शर्मा आहे. ऑल तीन फॉर्मॅटमध्ये रोहित शर्माच आहे सध्या तरी.
ओके.
धाराशिव नावाचं काय इथे सर?
तिथे एक मंदिर आहे धारासूर मर्दिनीचं. तिथे एक राक्षस होता धारासूर.
हं.
त्या राक्षसाचा संहार केल्यामुळे तिथे एक धारासूर मर्दिनी असं देवीचं मंदिर आहे. त्याच्यावरून धाराशिव असं नाव ठेवलेलं आहे.
का धाराशिव लेणे आहेत काय आहे?
नाही, लेण्या तिथे सर बौद्ध धर्माच्या लेण्या आहेत.
हं.
बौद्ध, हिंदू आणि जैन.
हे नाव बदलण्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
सर, तो निर्णय जो आहे तो तिथल्या सार्वमत घेऊन घ्यायला पाहिजे होता तिथल्या लोकांचा.
हं.
तो राजकीय ह्याच्यावरती निर्णय झालेला आहे.
पण ते एवढा आटापिटा करायची गरज आहे का? प्रायोरिटीचा विषय आहे का?
प्रायोरिटीचा विषय नाही आहे सर तसा, पण तिथल्या लोकांची डिमांड होती तशी.
मग? अच्छा. लोकांची डिमांड होती?
खूप पूर्वीपासून मागणी होती तशी.
अच्छा.
नगर परिषदेमध्ये 3 ते 4 वेळा ठराव मांडण्यात आला होता सर.
उस्मानाबादचे इतर काही प्रश्न नाही आहेत का?
आहेत ना, विकासाच्या रिलेटेड खूप प्रश्न आहेत.
काय आहेत तीन प्रश्न?
पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे सर. पाणीच नाही आहे तिथे. औद्योगिक वसाहत कोणतीच नाही आहे तिथे.
हं.
आता फक्त एकच हायवे गेलेला आहे त्याच्यामधून, रेल्वेची सुविधा नाही आहे तिथे.
अच्छा. काय त्याच्यावर उपाययोजना काय चालू आहेत या तीन प्रश्नावर?
तर सर, एक सोलापूर तुळजापूर एक रेल्वेचा मार्गाचा भूसंपादनाचं काम चालू आहे तिथे आणि 2-3 हायवेचे प्रोजेक्ट चालू आहे आणि MIDCच्या ह्याला दिलेला आहे सर परवानगी MIDCसाठी.
हं. लातूर जिल्हा उस्मानाबादचा भाग होता ना? तो त्यातनं बाहेर पडून उस्मानाबादच्या पुढं कसं गेला?
पुढं तिथे जे राजकीय नेते होते त्यांनी लातूरच्या डेव्हलपमेंटमध्ये खूप मदत केली.
अच्छा. मेकॅनिकल इंजिनियर काय करणार आहे प्रशासनाचं?
सध्या ई ऑफिस जे शासनाचे सध्या ई ऑफिसमधून कामकाज चालतं, त्यामुळे थोडाफार प्रोएफिशियंट होऊ शकतो.
हं. काय संबंध आहे मेकॅनिकलचा आणि ऑफिसचा?
ई ऑफिसवर ऑनलाईन फाईल सबमिट करायला लागतात.
मग?
तर स्कॅनिंग वगैरे जे असतं ना, फाईल अपलोडिंग वगैरे, ते सगळं ते ई ऑफिसमधूनच होतं.
हं. नाही नाही, मला अजूनही कळलं नाही. मेकॅनिकल इंजिनियरचं काय तर कॉम्पिटन्सी आहे या गोष्टी करण्यात?
टेक्निकल गोष्ट आहे ना ती ऑफिस पण.
हां, थोडंसं ट्रेनिंग दिलं तर कोणीही करेल.
नाही सर, ते ट्रेनिंगवर नाही होत ते.
नाही होत?
नाही, ट्रेनिंगवरती नाही.
तुमच्या सिलेबसला ह्या गोष्टी होत्या का?
ई ऑफिस वगैरे नाही, पण आमचे प्रोजेक्ट जे होते कॉलेजमध्ये, जे आम्हाला टेक्निकल हे असायचं, लँग्वेज असायचे आम्हाला सी वगैरे, त्याचा यूज होतो.
फाईल अपलोड कर. हम्म. अच्छा.
सॉफ्टवेअर रन होत नसेल ई ऑफिसचं तर त्यावेळेस आपण मोबाईलमधून पण ई ऑफिस ऑपरेट करू शकतो त्यावेळेस.
काही सायबर गुन्ह्यांचे प्रकार सांगा.
सॉरी, माहिती नाही सर.
नाही. ठीक आहे, चला.
तुम्हाला हे माहिती आहे का, blockchain technology माहिती आहे?
नाही सर, सॉरी.
अच्छा. किंवा मैत्री नावाची एक महाराष्ट्रामध्ये संस्था आहे, उद्योग हे काय प्रणाली आहे, ती काय आहे?
उद्योग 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 विभागाची ज्या मान्यता लागतात एखादी कंपनी वगैरे स्थापन करण्यासाठी, <clears throat> त्याची सर्व मान्यता वगैरे मैत्री कक्षात एकल खिडकी धोरणांतर्गत होते.
ओके. आणि मित्र काय आहे? मित्रा.
नाही सर, सॉरी, माहिती नाही मित्र.
ते <clears throat> कोणते कोणते नवीन हायवे प्रोजेक्ट चालू आहेत महाराष्ट्रात माहिती आहे का तुम्हाला?
शक्तिपीठ महामार्ग म्हणून एक आहे सर, कोल्हापूर ते नागपूरपर्यंत आहे. त्याच्यानंतर हे पालखी महामार्गाचं एक चालू आहे. पंढरपूरला जे पालख्या जातात त्या ज्या ज्या रोडने जातात ते एक महामार्गाचं काम चालू आहे.
ओके. सोलापूर टू धुळे असं कुठला हायवे आहे?
तो झालेला आहे सर, 211 नंबर आहे.
ओके. <clears throat> आजची हेडलाईन काय होती?
हेडलाईन सर, ते सुप्रीम कोर्टाने जे 370 कलम जे होतं.
बरोबर आहे. कुठलं कारण देऊन त्यांनी रद्द केला? त्यांचं काय मेन आर्ग्युमेंट होतं कोर्टाचं?
I don't remember sir.
बरं, कालची कुठली होती?
Madhya Pradesh येथील BJPचे जे CM झाले, ते नवीन CM त्यांनी हे केलं त्याच्याबद्दल.
शिवाय ते दहशतवाद्यांना पकडण्यात आलं असं आहे. NIAने काही दहशतवादी पकडले, तर दहशतवादी कोणाला म्हणायचं?
आयसीसचे. ते सर स्वतःच्या फायद्यासाठी म्हणजे लोकांचा जीव वगैरे घेतात.
मग हे गँगस्टर वगैरे असतात, तेही दहशतवादी असतात का? पण नक्षलवादी कोण असतात?
नक्षलवादी सर तिथल्या त्या स्थानिक प्रशासनाच्या अपोजमध्ये जाऊन त्यांना फ्रीडम पाहिजे.
अच्छा, स्थानिक स्तरावर त्यांना फ्रीडम पाहिजे.
त्यांचा जो एरिया आहे नक्षलिस्टचा त्या हो.
त्या एरियामध्येच, अख्ख्या देशात नाही.
त्याच्याबद्दल काही माहिती नाही मला.
अच्छा.
तुम्ही महसूल प्रशासनात आता सध्या कार्यरत आहात. महसूल प्रशासनात भ्रष्टाचार आहे का?
हो आहे सर.
आणि काल परवाची तर बातमी होती की महसूल प्रशासन आघाडीवर आहे. का होतं महसूल प्रशासनात जास्त भ्रष्टाचार?
सर, जे काही पॉलिटिकल प्रेशर वगैरे येतं ते कधी कधी सर नियमाच्या बाहेर जाऊन काम करायला लावतात. त्याच्यामुळे एखाद्याचं काम होतं, एखाद्याचं होत नाही काम, तर ते त्याच्यामुळं मग ते मागणी वगैरे होती त्याची पैशाची.
तुमच्यावर असा प्रेशर आला होता कधी?
नाही सर, फ्रंटलाईनला असं कधीच येत नाही प्रेशर.
तुमच्यावर जर प्रेशर आला Dy. Sp म्हणून, मग काय कराल?
वरिष्ठांना बातमी देईन मी सर त्याची.
मग वरिष्ठांकडूनच प्रेशर आला तर काय कराल?
नाही सर.
बरं.
एक वरिष्ठांना एक every action has equal and opposite reaction.
न्यूटन्स थर्ड लॉ काय आहे? याचा प्रशासनात कसा उपयोग होईल? महाराष्ट्राच्या 5 सामाजिक समस्या सांगा.
रोजगार, आरोग्य, दारिद्र्य.
Sir, thank you.